जय जय रघुवीर समर्थ. जो आपल्या इराद्याशी ठाम आहे, जो दिसायला चांगला नाही तर मनाने चांगला आहे, त्याला आपले हृदय द्या. स्पष्टपणे बोलणारी व्यक्ती चांगल्या काठ्यासारखी असते. काही काळ वेदना नक्कीच होतात, पण फायदा आयुष्यभर राहतो. जर तुम्ही एखाद्याला एकदा माफ केले तर तुम्ही शहाणे आहात. जर तुम्ही त्या व्यक्तीला दुसऱ्यांदाही माफ केले तर तुम्ही खूप कोमल मनाचे आहात. पण तुम्ही तिसऱ्यांदा देखील त्याच व्यक्तीला माफ करत आहात तर तुम्ही या जगातील सर्वात मोठे मूर्ख आहात. मित्रांनो, जीवनातील सर्वात महागडी गोष्ट आहे तो म्हणजे तुमचा वर्तमान काळ. एकदा तुमचा वर्तमान संपला की संपूर्ण जगाची संपत्ती विकूनही आपण तो विकत घेऊ शकत नाही. आपले विचारच आपल्याला बनवत असतात, काटेरी शब्द नाही. त्यामुळे शब्द जपून वापरा. तुमच्या विचारांकडे लक्ष द्या. तुमच्या विचारांकडे लक्ष द्या. विचार नेहमीच पृथ्वीवर राहतात. ज्या प्रकारे हवामान बदलते त्याचप्रमाणे जीवनात सुखदुःख येत राहतात. वाईट गोष्ट तुला हजारोंच्या गर्दीतही शोधून काढेल. वासरू जशी आईच्या कळपात त्याच्या आईला शोधते, पण बासरी वादकावर विश्वास ठेवणाऱ्याला वाईटातही चांगलं सापडतं. मित्रांनो, खूप हसणारा आणि बोलणारा माणूस जर शांत झाला तर तो आतून तुटला आहे असे समजावे. स्वतःचा कधीही गर्व करू नका, कारण दगड सुद्धा जड होऊन पाण्यात आपले अस्तित्व गमावून बसतो. जर हा परमेश्वर तुम्हाला जास्त वेळ थांबायला लावत असेल तर कदाचित तो तुम्हाला मागितल्यापेक्षाही जास्त देणार आहे. आहो, हा वाईट काळ पण निघून जाईल. जरा धीर धरा. आनंद थांबला नाही तर दुःखाचा काय अर्थ आहे? जेव्हा मन अस्वस्थ असेल तेव्हा काहीच करू नका. फक्त शांतपणे डोळे बंद करा आणि परमेश्वराचं नाम घ्या. सगळं काही ठीक होईल. बुद्धिमत्तेने पैसा कमावता येतो, पण बुद्धिमत्ता पैशाने विकत घेता येत नाही. सगळं काही आपलंच वाटत होतं, फक्त शब्दांनी इतरांसाठी जगलो. यामुळे कोणाचीही तक्रार नव्हती, पण स्वतःसाठी थोडा काही विचार केला तर हे जगच जीवाचे शत्रू झाले. मित्रांनो, छोट्या माणसाचा अनुभव मोठ्या प्रसंगी उपयोगी पडू शकतो आणि मोठा माणूस छोट्या गोष्टीवर आपली स्थिती दाखवतो. तुमच्या हातून कोणीही काहीही हिसकावून घेऊ शकतो, पण तुमच्या नशिबातून नाही. आयुष्यात पुढे जायचे असेल तर आधारावर नाही तर स्वतःवर विश्वास ठेवायला शिका. तुमच्या घराचे दरवाजे लहान असू द्यात, जो तुमच्या घरी वाकून आला तोच आपला समजावा. देवावर श्रद्धा असेल तर अडचणीत देखील मार्ग सापडतो. जो ज्ञानी असतो त्याला स्पष्टीकरण देता येते, जो अज्ञानी आहे त्यालाही समजावता येते, पण जो अहंकारी आहे त्याला कोणीही समजावू शकत नाही. त्याला फक्त वेळच समजावून सांगू शकते. अरे रे, अनोळखी लोकांच्या प्रेमावर कसा विश्वास ठेवू? आजकाल आपलीच माणसं मजा घेताना दिसत आहेत. जेव्हा खूप गरज असते तेव्हा आपला तिरस्कार करणारेच आपल्याशी सारखे सारखे गोड बोलू लागतात. मित्रांनो, तुम्ही जितके सत्यवादी असाल तितकेच तुम्ही एकटे असाल. जेव्हा आयुष्य तुम्हाला रडवते तेव्हा समजून घ्या की आयुष्य तुम्हाला रडवत नाही तर तुम्हाला काहीतरी शिकवत आहे. पण फार कमी लोकांनाच या प्रकरणाचा अर्थ कळतो. एखाद्यावर खूप जास्त रागावण्यापेक्षा आपल्या आयुष्यात त्यांचे महत्त्व कमी करणे हेच चांगले आहे. सर्व काही माहीत असूनही जर तुम्ही चुकीला चुकीचे म्हणू शकत नसाल तर तुम्ही तुमच्या हक्कांसाठी लढूही शकत नाहीत. मित्रांनो, नेहमीच आनंदी राहायला शिकलं पाहिजे, कारण बाकी सगळं तर चालूच राहणार आहे. कोणी आपलं आपल्याला सोडून जाईल तर कोणी परक आपल्याला आपलं करून जाईल. कोणतेही नाते हे एका बाजूने चालत नाही तर त्या दोघांच्या सहभागाने चालत असते. जो माणूस आपल्या दुःखात आपले सुख विसरतो त्या व्यक्तीपेक्षा तुमच्याजवळ कोणीही चांगले असू शकत नाही. मित्रांनो, जर तुम्ही आयुष्यात कधीही हळू चालणे थांबवले नसेल तर माझ्यावर विश्वास ठेवा की तुम्ही सर्वात वेगाने चालत आहात. एखाद्या व्यक्तीला तुम्ही वर्षानुवर्षे इतके ओळखू शकत नाहीत जितके तुम्ही एकदाच त्याला त्याच्या रागाच्या अवस्थेत पाहून ओळखू शकता. जेव्हा लोक मार्ग वेगळे करण्याचा निर्णय घेणार असतात तेव्हा ते सर्वप्रथम बोलणे बंद करतात. चुका प्रत्येक माणसाकडून होतात, पण ती चूक जे सुधारतात ते साफ मनाचे असतात आणि असे शुद्ध मनाची व्यक्ती नातेसंबंध गमावू इच्छित नाही. मित्रांनो, राग वाईट आहे, पण त्याची गरज कुठे आहे हेही दाखवायला हवे. अन्यथा चुकीचे काम करणाऱ्यांना आपण चुकीचे करत आहोत हे समजणारच नाही आणि ते आपल्याशी तसेच वागत राहतील. अनुभव सांगतो की एखाद्यावर पूर्ण विश्वास ठेवण्याचा प्रयत्न केला की तीच व्यक्ती तुम्हाला धडा शिकवते की कोणावरही विश्वास का ठेवू नये. मित्रांनो, एक गोष्ट अगदी खरी आहे की आपण नवीन लोकांसोबत कितीही आनंदी असलो तरीही जेव्हा आपण दुखावले जातो तेव्हा फक्त जुनीच लक्षात राहतात.
जगात सर्व काही तोडता आणि जोडता येते, पण विश्वास तोडून सर्व काही दुरुस्त करता येते. एकदा का विश्वास तुटला की तो परत कधीच जोडता येत नाही. सहमत असाल तर या व्हिडिओला लाईक करा. एक खरा प्रियकर फक्त तुम्हाला वाईट बोलू शकतो, पण तुमचं कधीही वाईट करू शकत नाही, कारण त्याच्या नाराजीतच तुमची काळजी आणि खरी आपुलकी असते. ज्यांच्याकडून चुका होतात त्यांनाच माफी मिळते. हुशारीने गोष्टी करणाऱ्यांना कधीही माफ केले जाऊ शकत नाही. मित्रांनो, जर तुम्हाला आयुष्यभर आनंदी राहायचे असेल तर स्वतःला असे बनवा की कोणीही तुमच्यासोबत असो किंवा नसो, तुम्हाला काहीच फरक पडणार नाही. एखादी व्यक्ती तेव्हाच एकाकी पडते कारण तो इतरांकडून आपल्या प्रियजनांना सोडण्याचा सल्ला घेतो. जमीन चांगली असू शकते, खत चांगले असू शकते, पण पाणी खारट असेल तर फुले येणार नाहीत. भावना चांगल्या असू शकतात, उष्णता चांगली असू शकते, परंतु बोलणे वाईट असेल तर नाती कधीच टिकणार नाहीत. आपली श्रद्धा आणि धर्म विकून कमावलेल्या पैशाचा काहीच उपयोग नसतो. रात्र जितकी काळी असेल तारे तितकेच तेजस्वी असतात आणि दुःख जितके खोल असते तितकाच देव जवळ असतो. मित्रांनो, तुमची खूप काळजी घेणाऱ्या व्यक्तीकडे कधीही दुर्लक्ष करू नका, नाहीतर एक दिवस तुम्हाला कळेल की तुम्ही दगड गोळा करता करता एक हिरा गमावलात. तुम्ही आयुष्यात जेवढे व्यस्त असाल तितकेच तुम्ही आनंदी असाल. बघत राहा आणि अनुभव घ्या. हे कटू पण खरे आहे. जेव्हा गरज असते तेव्हा लोक कोणत्याही नात्याशिवाय आपल्याशी नाते बनवतात आणि गरज संपली की तयार झालेल्या नात्यांपासून ते दूर जातात. जर तुम्ही तुमच्या मनापासून जीवनात मित्र आणि चित्र बनवलं तर त्याचे रंग नक्कीच चमकणार आहेत. मित्रांनो, ज्यांना तुमचं समजावणं समजू शकत नाही त्यांच्याशी तडजोड करू नका. यापेक्षा एकटे राहणे चांगले आहे. निदान मनशांती या गोष्टीची तरी मिळेल की कोणी आहेच नाही समजून घेणारं. हल्ली लोक मनापासून मिळालेल्या सन्मानाने ते खुश नसतात. त्यांना शोची खुशामत करणाऱ्यांचाच अभिमान वाटत आहे. मित्रांनो, विश्वास ठेवा, पण आई आणि देवाशिवाय कोणावरच नको. भांडण झाल्यानंतर जी व्यक्ती पहिल्यांदा बोलते त्याचं प्रेम अगदी जास्त असतं, यात तीळ मात्र संशय नाही. आयुष्यात एकटे राहिलो तरी चालेल, पण जबरदस्तीने कोणाशीही संबंध ठेवण्याचा हट्ट करू नका.
चिंता करू नका. जर तुमचा ब्रह्मांडातील परमेश्वराच्या शक्तीशी चांगले संबंध असतील तर पृथ्वीवरील लोक तुमचे नुकसान कधीच करू शकणार नाहीत. मित्रांनो, चिंता हा एक असा आजार आहे जो तुमच्या मनातील सर्व आनंद हिरावून घेतो. जास्त काळजी करणारी व्यक्ती तुम्हाला कधीही आनंदी दिसणार नाही. चिंतेत बुडालेल्या माणसाला कशातूनही आनंद मिळत नाही. सतत त्याच गोष्टीचा विचार तो करत राहतो. अशा व्यक्तीला आपल्या आजूबाजूला काय चाललंय हेच समजत नाही. भले तो क्षण आनंदाचा असो किंवा मग दुःखाचा असो, तो त्याच्याच दुनियेत असतो आणि अशा लोकांना कोणीही आनंद देऊ शकत नाही. अशा लोकांना वाटते की सर्व जबाबदारी आमच्याच खांद्यावर आहे, आपण काळजी घेतली नाही तर सर्व काही बिघडेल. परंतु हे खरं नाही. कधी कधी फक्त तुमच्या काळजीनेच केले जाणारे काम बिघडते. कुटुंबातील एकाने काळजी केली तर त्याचा परिणाम संपूर्ण कुटुंबावर होतो. तीच ऊर्जा संपूर्ण घरात पसरू लागते आणि अशा घरात कोणीही सुखी राहू शकत नाही. मग हळूहळू अशा लोकांची अशी सवय होऊन जाते की त्यांना प्रत्येक छोट्या गोष्टींनी त्रास होतो आणि जो माणूस खूप काळजी करतो त्याला राग येतो, चिडचिड, अस्वस्थता, रात्री उशिरापर्यंत झोप न लागणे, सर्व प्रकारचे रोग होतात. एखादे सत्य सांगायचे झाले तर तुम्हाला कदाचित कटू वाटेल किंवा तुमचा विश्वासही बसणार नाही, पण जेवढी तुम्ही काळजी कराल ना तितकं प्रत्यक्षात काळजी करण्यासारखं काहीच झालेलं नसतं. मित्रांनो, बरेच लोक म्हणतात, तुम्हाला आमच्या आयुष्याबद्दल काय माहिती आहे? आयुष्य कसंही असो, जर तुम्ही समस्या सोडवू शकत नसाल तर याचा अर्थ तुम्ही स्वतःच एक समस्या आहात. चिंता करून तुम्हाला सुख मिळेल किंवा चिंता केल्यावर तुमच्या घरात आणि मनात शांती निर्माण होईल अशी चिंता कधीच नसते. चिंता हे एक असे विष आहे की ते तुमच्या उद्याला कधीच चांगले बनवू शकत नाही, पण तुमच्या आजच्या आनंदाला नक्कीच उद्ध्वस्त करेल. ते का घडू नये, ते का घडत नाही, हे व्हायला हवं, हे नाही झालं तर काय होईल, याचा सरळ अर्थ असा आहे की ज्या गोष्टी तुमच्या नियंत्रणात नाहीत त्या गोष्टींची तुम्ही चिंता करता. आता ज्या गोष्टी तुमच्या नियंत्रणातच नाहीत त्यांचा विचार करून तुम्ही कोणता स्वर्ग निर्माण करणार आहात? चिंतेपासून दूर राहायचे असेल तर या पाच गोष्टी नक्कीच लक्षात ठेवा.
पहिली गोष्ट आहे, सर्वप्रथम उद्या काय होईल याचा विचार करून आपला आजचा दिवस खराब करणे थांबवा. उद्या काय होईल हे कोणालाच माहीत नाही, परंतु आपण आज काय करू शकता आणि या क्षणी आपल्या हातात काय आहे याचा विचार करा. उत्सव आणि आनंदासाठी वाट किंवा प्रतीक्षा करू नका. तुमचा आजचा दिवस सण बनवा. तुमच्या आजच्या दिवसातच आनंदी राहायला शिका. दुसरी गोष्ट आहे, जे तुमच्या मानसिक आरोग्यासाठी चांगलं नाही त्या गोष्टी विसरा आणि झोपायला शिका. प्रत्येक गोष्टीत जास्त विचार करत बसू नका आणि मग बघा तुमच्या मनातून सर्व ओझे उतरले आहे असे तुम्हाला वाटेल. तिसरी गोष्ट आहे, इच्छा, अपेक्षा आणि आशा सोडून द्या. माणसे आणि परिस्थिती तुमच्यानुसार चालतील असे काहीच नाही. परिस्थिती आणि माणसं कधीच कोणाच्या मतानुसार ते जात नाहीत. कुणाचाच कोणावरही ताबा नसतो. मग तुम्ही अनावश्यक गोष्टींचा विचार करून इतकं उदास का होत आहात? तुम्ही स्वतःला त्रास करून घेणं बंद करा. लोक आणि परिस्थिती कशी असावी याचा विचार करणे थांबवा, परंतु कोणत्याही परिस्थितीत तुम्ही कसे शांत असले पाहिजेत याचा मात्र नक्की विचार करा. चौथी गोष्ट आहे, प्रत्येक गोष्टीसाठी स्वतःलाच जबाबदार बनवणे थांबवा. असं कधी समजू नका की जे काही करायचं आहे ते फक्त तुम्हालाच करायचं आहे, तुम्हालाच सर्व काही पाहायचं आहे. एक कटू सत्य जाणून घ्या, आपल्या आधीही सर्व काही चाललं होतं आणि आपल्यानंतरही सर्व काही चालणारच आहे. इथे प्रत्येक व्यक्ती आपली भूमिका बजावत आहे, त्यामुळे जास्त गंभीर होण्याची गरज नाही. त्यासाठी काहीही करू नका किंवा मन जड करून घेऊ नका. परमेश्वराचं दोन मिनिटं नामस्मरण करा आणि शांत व्हा. मित्रांनो, प्रॉब्लेम प्रत्येकाच्याच आयुष्यात असतात, प्रत्येकाच्याच कुटुंबात अडचणी असतात. तुम्ही अशी एकही व्यक्ती पाहिली नसेल, प्रत्येकाचंच हेच रडगाणं आहे. आहो, शांत रहा, निरोगी रहा. तुम्ही कोणताही ठेका घेतला नाही. स्वतःला आनंदी आणि चांगलं ठेवा, सर्व काही ठीक होईल. परमेश्वराची शक्ती तुमच्या सोबत आहे. आणि पाचवी गोष्ट आहे की मनातल्या गोष्टी मनात ठेवू नका, तर इतरांना सांगायला शिका. अनेक वेळा लोकांना बोलताच येत नाही आणि ते आतल्या आत गुदमरत राहतात, आतच तडफडत राहतात. त्यामुळे त्यांना कधीच आनंदी राहता येत नाही. त्यांच्या हातून सर्व आनंद लुप्त होतो. तुम्ही तुमची भीती काढून टाका आणि गोष्टी सांगायला शिका. त्यांना वाईट वाटेल असा विचार करणे थांबवा. नातेसंबंधात समस्या येतील, त्यांना काय वाटेल, पुढे काय होईल, जर तुम्ही हे सर्व विचार केले तर मग ते काय विचार करतील, त्यांना काय वाटेल, ही फक्त तुमची जबाबदारी आहे का? त्यांच्यामुळे तुमचं मन विचलित झालं असेल, तुम्ही दुःखी असाल तर मग आता गुडघे टेकण्यापेक्षा स्वतः सुधारणे चांगले आहे. कसे बोलावे ते शिका. काळजी करू नका. फक्त त्या गोष्टी सांगण्याची हिंमत ठेवा ज्या गोष्टी तुम्हाला आतून खात आहेत. नाती निभवायच्या चक्करमध्ये स्वतःला गमावून बसू नका. तुम्ही जास्त विचार करणं, चिंता करणं हे सर्व केल्यामुळे तुमच्या जीवनातील तसेच तुमच्या कुटुंबातील आनंद नष्ट झाला आहे. बरोबरला बरोबर बोलून जर कोणी नाराज होत असेल किंवा चुकीला चूक म्हणून जर कोणतंही नातं तुटत असेल तर ते तुटू द्या, पण स्वतःच्या आतमध्ये गोष्टी ठेवून आयुष्य खराब करू नका. मित्रांनो, एक गोष्ट खरी सांगते, आयुष्य जगणं खूप सोपं आहे, पण कसं आहे ना, आपण जगणंच विसरलो आहोत. कुठल्याही कोणातून बघितलं की वाटतं आपण जगत तर आहोत, पण आपण आपले आयुष्य फक्त कापत आहोत, कारण आपल्याला मरण येत नाही. आयुष्य एक दिवस तर संपणारच आहे, पण इतकं जड आयुष्य आपण का जगावं? आयुष्य कापू नका, तर त्यातला प्रत्येक क्षण देवावर विश्वास ठेवून सुखाने जगायला शिका. तुमची सर्वात मोठी जबाबदारी फक्त एवढीच आहे की तुम्ही फक्त स्वतःला आनंदी ठेवा. आयुष्यातील प्रत्येक क्षण एखाद्या सणासारखा जगा. हे आयुष्य खूप सुंदर आहे. अनावश्यक काळजी ते वाया घालवू नका. म्हणूनच तुम्ही नेहमी आनंदी राहा. तुमचे कुटुंब, तुमची मुलं आणि स्वतःला आनंदी ठेवा. जर तुम्ही आजपासून स्वतःला आनंदी ठेवणार असाल, तुमच्या कुटुंबाला आनंदी ठेवणार असाल, तर आपल्या समर्थांना सांगा की आजपासून मी हे सर्व करण्यास तयार आहे. तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीवर सदैव असू दे. आणि प्रेमळ भक्तांनो, आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.